भाजपचे ज्येष्ठ नेते, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची रविवारी वस्त्रनगरी इचलकरंजीत तोफ धडकणार आहे. इचलकरंजीतील थोरात चौकात सायंकाळी 6 वाजता देवेंद्र फडणवीस हे विजय निर्धार सभेला संबोधित करणार आहेत, अशी माहिती भाजपा शहर अध्यक्ष पैलवान अमृत भोसले व प्रकाश दत्तवाडे यांनी दिली. 279 इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातील महायुतीतील भारतीय जनता पार्टीचे उमेदवार डॉक्टर राहुल आवाडे यांच्या प्रचारार्थ थोरात चौक येथे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची विजय निर्धार सभा सायंकाळी 6 वाजता होणार आहे. सभेची जय्यत तयारी झाली असून उपमुख्यमंत्री फडणवीस काय बोलणार याकडे सर्वांचे लक्ष वेधले आहे. या सभेसाठी खासदार धैर्यशील माने, आमदार प्रकाश आवाडे, भाजप प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हळवणकर, विधानसभा मतदारसंघाच्या निरीक्षक आमदार सौ शशिकला जोले, समन्वयक अशोक स्वामी, भाजपा जिल्हाध्यक्ष राजवर्धन नाईक निंबाळकर, शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने आदींसह महायुतीतील घटक पक्षाचे मान्यवर प्रतिनिधी उपस्थित राहणार आहेत. सभेच्या निमित्ताने जणू प्रचार सांगतेची तोफ डागली जाणार आहे. फडणवीस आज काय बोलणार याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. या विजय निर्धार सभेसाठी इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातील समस्त मतदार बंधू भगिनींनी उपस्थित राहावे, असे आवाहन पैलवान अमृत भोसले व श्री दत्तवाडे यांनी केले.